म्हशीच्या बाजारात एवढे खतरनाक भांडणं कसे काय झाले?
सांगतो तुम्हाला पुढे व्हिडिओ मध्ये, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत
तर झालं काही असं की आपल्या आदेशसाठी म्हैस घ्यायला खामगावले जाणं
मग काय, चाबीले गाडी लावून मी निघालो डायरेक्ट डेअरीवर जायसाठी. आणि 360च्या स्पीडनं डायरेक्ट डेअरीवर आलो. डेअरीवर आल्याबरोबर पहिले चाबीची गाडी बंद करून घेतली. मग डेअरीवर दूध टाकून घेतलं आणि डायरेक्ट शुभम भाऊच्या दुकानावर आलो.
अटी आल्यावर आपल्याला आपल्या जीवाभावाची पब्लिक भेटली.
मग काय, त्याले बी चहा पाजून बाय बाय केलं आणि आम्ही निघलो खामगावले जायसाठी. आणि त्यात आपला गडी एवढा उतावळा झाला होता, जसं काही आपण त्याला सोयरीक पाहायला चाललो. आणि त्यात रस्त्यानं जाता जाता आम्हाला हा बिना टालीचा ट्रक दिसला. त्याच्यात मामा म्हणे, बाबू भाषा, हा ट्रक बी माझ्यासारखाच बिना लग्नाचा आहे. याले बी टाली नाही आणि मले बी टाली नाही. एवढ्याच गोष्टीवर बाजारात पोहोचलो आणि आम्ही ना आमच्या गाडीचा हँडल बी लॉक करून घेतलं. बाजारात आल्यावर या तिघाईच्या काहीतरी सिरियस गप्पा चालू होत्या. त्याले म्हटलं, आपण अटी काही गप्पा करायला आलो का का म्हैस घ्यायला आलो ना, पहिले म्हैस पाहून घ्या. मग काय, पुरा बाजार हिंडला पण आम्हाला एक बी म्हैस पसंत नाही येत जाय. काय, एक म्हैस अशी पसंत आली की डायरेक्ट मनातच बसून गेली. मग काय, फटाफट काकाच्या हातात नोट देऊन म्हशीचा सौदा बी करून घेतला. ते कसं आहे, एकदा मनात बसली की घ्यायची म्हणजे घ्यायची. मग काय, तिले बाजून वळून घेतलं आणि मामाले म्हटलं, मामा, तू आता धारा काढून घे. धारा मारल्यावर मामा म्हणे, भाषा, म्हैस बाकी एक नंबर पसंत केली तू. मामाले म्हटलं, मग आपली नजर का फेल आहे का राजा? 3 वर्ष झाले दुधाचा व्यवसाय करून राहिलो. आणि ते झालं काही असं की आमच्या म्हशीचा सौदा झाल्यावर आम्ही घरी चाललो होतो आणि तेवढ्यातच हे भांडणं झमकले. आणि ते भांडणं कोण्या कारणानं झाले ते मला बी माहित नाही. तुम्ही तो भांडण्याचा विषय सोडा, पहिले मला फॉलो करून घ्या. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ मी रोज अपलोड करत जाईन.